तुम्हाला काय वाटतं काँग्रेस मध्ये अंतर्गत वाद खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला माहित आहे की <coughs> काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि सुनील केदार यांचा झालेला वाद हा आता चव्हाट्यावर आहे आणि एका बाजूनी काँग्रेसची मानसिकता देखील निवडून लढण्याची दिसत नाही बहुतांश ठिकाणी तर आम्हाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचीच मैत्रीपूर्ण लढत दिसत आहे फाईट ही दोघांमध्ये आहे आणि काँग्रेस तीन नंबरवर गेलेली आहे अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत मला दिसत आहे अंतर्गत वाद विदर्भामध्ये पाहायला मिळते आहे ना आपण पाहिलं असेल की जे इंटरव्ह्यू झाले होते ते कशा पद्धतीने रद्द करण्यात आले आणि परत अनेक मोठ्या प्रमाणामध्ये रामना तिकीट दिल्यामुळे पक्षात बंडखोरी झालेली आहे आणि उमेदवार देखील ज्यांना चिन्ह मिळालेलं आहे म्हणजे माझ्याकडे देखील ज्यांना चिन्ह मिळालेलं काँग्रेसचे पूर्ण उमेदवार देखील उभे नाही आहे म्हणजे जर आपण पाहिलं तर कनानमध्ये पूर्ण उमेदवार उभे नाही रामटेक मध्ये पूर्ण उमेदवार उभे नाही आणि एकंदरीत लिडरशिपचा नेतृत्वाचा अभाव आहे त्यामुळे सुरुवात अजून तर सुरुवात झाली नाही आहे पण आता जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तोपर्यंत तो थोडस तो प्रचाराला गती येईल केले मला त्यांनी काय वक्तव्य केलं या संदर्भात कल्पना नाही त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही एक मात्र निश्चित आहे की शिंदे साहेबांचा विदर्भात दौरा झाल्यामुळे विदर्भाचे कार्यकर्ते अतिशय उत्साहित आहे आणि जोमाने कामाला लागलेले केंद्र सरकारवर असं असे की गवई गेले सूर्यकांत आले मात्र मागील अकरा वर्षापासून सुप्रीम कोर्ट केंद्राच्या दबावामध्ये काम करत आहे आता ते एक सूत्री कार्यक्रम त्यांचा फक्त टीका करणे आहे त्यामुळे ते आपला उद्योग करत राहतात त्याच्याकडे जा जास्त लक्ष द्यायचं नसतं मुंबईमध्ये जवळपास अकरा लाख दुकान मतदार यादी अडवून आलेले त्यामुळे मतदार यादीमध्ये घोडा हा विषय महत्वाचाच आहे आणि ते कुठे एका पक्षासाठी नाहीत आपल्याला काल पाहिलं की ते किशोरी असं नाव डबल बातमी आली मला असं वाटतं की एकदा मतदार यादीच पूर्णपणे दुरुस्ती आवश्यक आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीने सर्व पक्षाची मागणी आहे की ते व्हायला पाहिजे पत्र की जवळपास दिवस दुरुस्ती करण्यासाठी वाढ करून हे मान्य आहे आपल्याला की मतदार यादीमध्ये कुठलाही घोड असता कामा नये छोट्या व्यवस्थेचा दोष आहे कुठल्या एका पक्षाच्या फेवरमध्ये नाही आहे कुठे एका पक्षाच्या विरोधात नाही आहे हे ही प्रक्रिया जलद राबून मतदार यादीमध्ये पारदर्शकता आणि मतदार यादीमध्ये जे काही थोडंफार प्रमाणामध्ये दुबार नाव हो। आहे ते कमी झाले पाहिजे आता आधार इंटिग्रेटेशन केल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस झालेले आहे आणि जे काही राहिलेले ते देखील लवकरात लवकर झालं लोक पाहिजे रामटेक मध्ये शिवसेना विरुद्ध भाजप लढत आहे कालच मध्ये शिंदे सभा सभा झाली आज मुख्यमंत्री तर हे विरोधात लढत की मैत्रीपूर्ण काय की छोट्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढायची असते एक तर वेगवेगळ्या आरक्षणामुळे महिला आरक्षणामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही मग एकदा अशा पद्धतीची निवडणूक आली तर आज आपण लढलो नाही तर आपल्याला भविष्यात परत किती वर्षानंतर आपला नंबर लागेल अशा पद्धतीची भावना अनेक कार्यकर्त्यांची आहे ती योग्य देखील आहे त्यामुळे आम्ही ती समजून घेतली आणि उलट अनेक ठिकाणी युती केल्यामुळे समजा वीस जागा असेल नगर परिषदेच्या तर दहा भाजपच्या आणि दहा शिवसेनेच्या जर असं युती झाली तर जे वीस वीस उमेदवार आमच्याकडे ते रेडीमेड काँग्रेसला मिळाले असते त्यामुळे काही प्रमाणामध्ये लोकांना नाराज घेऊ नये कार्यकर्त्यांना न्याय देता येईल त्यामुळे काही ठिकाणी म्युच्युअल अंडरस्टँडिंग नाही काही ठिकाणी परिस्थितीच्या अपरिहार्य परिस्थितीमुळे अशा पद्धतीचे लढत होत आहे परंतु टीका करताना मात्र आम्ही कुठली टीका एकमेकांवर करत नाही ही लढाई अर्थातच मैत्रीपूर्ण आहे